D S K प्रकरणात फसवणूक झालेले हे हतबल पुणेकर माझ्यासोबत आहेत. वर्षानुवर्षे मला वाटतं असंच म्हणायला लागेल की सात वर्ष झालेत आणि
अगदी सात वर्ष आली.
दोन हजार सतरापासून.
तुम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहात आणि कधीतरी तुम्ही जी काही गुंतवणूक केली होती ती परत मिळेल अशी आशा बाळगून आहात.
अगदी बरोबर, करेक्ट,
न्यायालयात खटला सुरू आहे, मात्र आतापर्यंत काही घाट घडलेलं नाही आहे आणि म्हणून आता तुम्ही कुठल्या तरी भूमिकेवरती आलात.
बरोबर.
काय आपलं नाव आणि काय भूमिका आहे?
माझं नाव बरं माझं नाव दीपक फडणीस. डी एस केचा जो फ्रॉड झालेला आहे त्याच्यामध्ये आम्ही पीडित गुंतवणूकदारांपैकी आमची एक संस्था आहे, त्याचं नाव आहे चैतन्य सेवाभावी संस्था.
हां, बरोबर आहे.
त्याचा मी अध्यक्ष म्हणून मी काम करतो. माझ्याकडे जवळजवळ चौदाशे मेंबर्स आहेत.
बरं,
आत्तापर्यंत आम्ही गेले दोन महिन्यामध्ये दोन वेळा, एकदा प पत्रकार परिषद घेतलेली होती, ती चौदा ऑगस्टला घेतलेली होती आणि त्यानंतर इथंच आम्ही मेळावाही घेतलेला होता.
बरं,
त्यानंतर आम्ही खासदार, पुण्याचे जे खासदार मुरलीधर मोहोळ म्हणून जे आहेत त्यांनाही जाऊन आम्ही भेटून आलो दोन वेळा. त्यांनीही आम्हाला सांगितलेलं होतं की मी तुम्हाला सपोर्ट करीन म्हणून, आणि बऱ्याचशा पार्टीजनी आम्हाला, म्हणजे पॉलिटिकल पार्टीजनी आम्हाला सांगितलेलं होतं, परंतु अद्यापपर्यंत आमच्याकडे कुणीही फिरकलेलं नाही आहे.
बरं,
आम्ही ॲक्च्युअली कोर्टाच्या याच्याकडनं काही ना काहीतरी निर्णय लागेल, न्याय मिळेल अशा दृष्टीने आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करतो आहोत, परंतु जेवढं म्हणावं तेवढं यश अजिबातच आलेलं नाही आहे. तर त्यामुळे उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही काय करायचं, निर्णायक काहीतरी आम्हाला डिसिजन घ्यायला लागेल. त्या दृष्टीने आज आम्ही पत्रकार परिषद अरेंज केलेली आहे. तुम्ही आत्ता इथं बघू शकता, जवळपास शंभर एक लोक तरी आत्ता जे आहेत ते इथं येऊ इच्छितात आणि त्यांची जी मतं आहेत ती पत्रकारांना सांगून.
बरोबर बरोबर. ही भूमिका तुम्ही जी घेतायत ती प्रामुख्याने काय असणार आहे, कारण ती महत्त्वाची ठरणार आहे.
आमची भूमिका असं आहे की आम्ही मतदानाच्या याच्यामध्ये जो कायद्याने आम्हाला जो हे दिलेला आहे नोटाचा, तो आम्ही कदाचित वापरण्याची शक्यता आहे.
ओके, म्हणजे एका अर्थाने मतदानावरती बहिष्कार किंवा यापैकी यापैकी कोणीही नाही त्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं.
बहिष्कार म्हणजे बहिष्कार नाही.
आणि हां, आनंद दवे आपल्यासोबत आहेत हिंदू महासंघाचे, तुम्ही देखील या लोकांच्या सोबत आहात. केवळ हे पन्नास शंभर प्रतिनिधी नाही तर कितीतरी हजारो, मला वाटतं की बत्तीस हजार लोकांचा.
बत्तीस हजार बत्तीस हजार लोक आहेत.
हां हां
बत्तीस हजार लोकांची जर कुटुंबातली संख्या पकडली तर जवळजवळ दीड लाख लोक आहेत.
हां
लक्षात घ्या, मध्यमवर्गीय माणूस आहे जो नेहमी कायदा आणि न्यायावर विश्वास ठेवणारा माणूस आहे, राज्यघटनेवर विश्वास ठेवणारा माणूस आहे, त्यांना आजही मतदानावर बहिष्कार टाकण्याची मानसिक इच्छा होत नाही आहे की लोकशाहीनी देशाने दिलेला तो अधिकार आहे. पण जर दोन वाईट लोक समोर उभी आहेत, कोणत्या मता किंवा दोन पक्ष, दोन विचारधारा आहेत की ज्यांना सर्वसामान्य लोकांचं कोणाचंच देणं घेणं नाही आहे, मग ह्यांनी यांचं दुःख कसं व्यक्त करायचं, यांनी यांचा राग कसा व्यक्त करायचा? त्यांनी पाच दिवसाआधी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, मी पण होतो त्याच्यामध्ये, आणि असं सांगितलं होतं की अजूनपर्यंत आमच्यासाठी कोणी आलेलं नाही आहे, कोणी आम्हाला विचारत नाही, आम्ही निर्णय भूमिका घेऊ. त्या पाच दिवसानंतरसुद्धा एकाही राजकीय पक्षाला, एकाही राजकीय नेत्याला जर असं वाटत नसेल की आम्ही यांना विचारत की तुमचं दुःख काय, निदान सांत्वना व्यक्त करणं तेही होत नसेल तर आम्ही निवडणुकीत उभे राहू, दोन तास वेळ घालू, आमच्याकडे वेळ आहे दाखवू, मतदानाला यायची इच्छा आहे दाखवू, आणि तुमच्या दोन्हीपैकी कोणी नको, दोन्ही राजकीय पक्षांपैकी दोन्ही राजकीय विचारधारांपैकी कोणी नको असा सांगण्याचा जो संदेश असेल असं हिंदू महासंघसुद्धा मानतो. त्या दृष्टीनं आम्ही आज गैरहजर राहा किंवा नोटा वापरा असा एक संदेश आम्ही सगळ्यांना देतोय. फक्त डी एस केंसाठीच नाही, जेवढ्या जेवढ्या बँका बुडल्यात, जेवढे जेवढे खाजगी लोकांनी असंघटित लोकांना संघटितपणे फसवलं गेलंय त्यांच्यासाठी कोणीच उभं राहत नाही. मागच्या दहा वर्षामध्ये पंधरा बँका बुडल्यात. जर कोणीच ऐकत नसेल तर आमच्याकडे दुसरा पर्याय नाही असं आम्हाला वाटतंय.
तर साधारण DSK प्रकरणामध्ये साधारणपणे मला वाटतं दहा ते बारा हजार कोटी लो रुपये लोकांचे अडकलेले आहेत. तुमच्यासारखे असे अनेक असतील. काय तुमची अवस्था झाली आहे, काय तुमची अडचण आहे तुम या प्रकरणामध्ये हे सगळं घडल्यानंतर?
आम्ही साधारण बत्तीस हजार लोक आहोत की ज्यांचे डी एस केमध्ये पैसे अडकलेत आणि अ, एकही रुपया मिळणार नाही असं आत्ता सध्या तरी परिस्थितीमध्ये इतक्या वर्षाच्या लढ्यानंतर सुद्धा असं दिसतंय. त्याच्यामुळे जेन्युइनली असं वाटतं की ह्याच्याकडे सगळ्या बाजूनी हा लढा उभा राहावा आणि सगळ्यांनी या गोष्टीला पाठिंबा द्यावा.
मला सांगा, तुमच्यापैकी अनेक लोक असे असतील की ज्यांना आजारपणाला सामोरं जावं लागतं, ज्यांना दैनंदिन खर्चाची अडचण असेल, काही लोक तर आपल्यात आता हयात देखील नसतील अशी अवस्था आली असेल. काय तुम्ही भोगता आहात ते सांगा तुम्ही.
दोन हजार एकवीसपासून मी पुन्हा हॉस्पिटलला ॲडमिट होतो. दोन वर्ष मी ॲडमिट होतो, पण माझ्याकडे पैसा नव्हता आणि या काळातसुद्धा आम्हाला कोणाकडनं मदत झालेली नाही आहे.
हां, बरं.
सगळे डॉक्टरचे सर्टिफिकेट, डिस्चार्ज कार्ड वगैरे आम्ही सबमिट केलेले आहे. डी एस के प्रकरणात आमचा पैसा अडकला नाही. आजपर्यंत आम्हाला मदत कुठली नाही आहे. कुठलाही राजकीय पक्ष आम्हाला विचारत नाही आहे. कुटुंब चालवण्याची परिस्थिती आजची नाही आहे. आमचा पैसा आम्हाला परत मिळावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि जर तो मिळाला नाही तर हिंदू महासंघाच्या नेतृत्वाखाली आम्ही लढा उभार उभारलेला आहे आणि त्याचा मतदानावरती परिणाम दिसेल.
लिलावाच्या माध्यमातून तुमचे पैसे परत मिळतील असा एक पर्याय दरम्यानच्या काळामध्ये पुढे आलेला होता, तो कितपत संयुक्तिक आहे काय?
ती कायदे ते कायदेशीर प्रकरणामध्ये अडकलेलं आहे, पूर्ण क्लिष्ट प्रकरणामध्ये अडकलं आहे. लिलाव झाला, कसा झाला सांगतो. सरकारी व्हॅल्यू बारा हजार कोटी रुपये ज्याची केली, सोळा हजार कोटी सरकारी व्हॅल्यू केल्यानंतर दोनच लोक ते लिलावाला उभे राहतील अशी व्यवस्था करण्यात आली. दोन्ही लोकांनी आठशे सव्वीस कोटी आणि आठशे अठ्ठावीस कोटी असं ते लिलाव भरला टेंडर, आणि आठशे अठ्ठावीस कोटी रुपयावाल्याला मिळालं सुद्धा. माझा आकडा चुकत आहे पण दोन दोन कोटीचाच फरकाने. एवढ्या बारा हजार कोटीचं व्हॅल्युएशनला दोनच लोक येतात आणि आठशे वीस आठशे पंचवीस कोटीमध्ये ती जागा विकत घेतली जाते. त्या त्यासुद्धा त्या तत्वांवर की आम्ही ठेवीदारांचे कोणते पैसे देणार नाही, कोर्ट त्याला मान्यसुद्धा देतं. आम्ही आधीपासून सांगतो की संघटितपणे असंघटित लोकांवर केलेला हा कायद्याचा गैरवापर आहे. त्यांना फक्त मरण्याची सुविधा. आता उमेशजी सांगत होते की जवळजवळ दोनशे लोकांनी याच्या ह्या प्रकरणावर दोनशे लोक वारलीत.
माझ्याकडे असं काही लोक माहिती की माझी तीस लाख बाकी आहेत, पण मला दीड लाखाचं बिल द्यायला नाही आहे.
कुठल्याच राजकीय पक्षाकडे ती संवेदनशीलता नाही का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं आमचं म्हणणं
हां, काय काय वाटतं?
अजिबात नाहीये. आत्तापर्यंत डी एस केंचे ठेवीदारांचे जे काही प्रश्न होते ते कुठल्याही राजकीय पक्षाने सोडवण्याचा एक साधा प्रयत्न सुद्धा केलेला नाहीये. शेवटी हिंदू महासंघाकडे त्यांनी दाद मागितली आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि आज ना उद्या त्यांना आम्ही न्याय मिळवून देणारच आहे. आणि जे काही आत्तापर्यंत जे मृत्युमुखी पडलेले आहेत तर त्यांच्या घरच्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या ठेवी मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
बरं, काय म्हणताय आजोबा?
ही प्रॉपर्टी ज्या मा लोकांनी लिलावात घेतली त्यानंतर अवघ्या तीन महिन्यांनी त्यांनी ती प्रॉपर्टी तीन हजार कोटीला विकायला काढली.
प्रॉपर्टीतला काही भाग पूर्ण पण नाही.
का काही भाग म्हणजे ती प्रॉपर्टी किती ह्यांनी घेतली, चिंचोक्याच्या भावात घेतली, हे लोकांना समजायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे करतो.
मला सांगा, आत्ताच्या परिस्थितीमध्ये निवडणूक या टप्प्यावरती येऊन ठेपली आहे की एका बाजूला वोट जिहाद आणि दुसऱ्या बाजूला बटेंगे तो कटेंगे, अशा परिस्थितीमध्ये हिंदू महासंघ म्हणून ज्यांच्या नावातच हिंदू आहे, तुम्ही मतदानाला न जाण्याची भूमिका घेत आहात?
हे हिंदूच आहेत ना सगळे,
हां,
आम्ही सगळे हिंदूच आहे, पण आम्ही हिंदू असून जर आम्हाला फसवत असताल, आम्ही सात सात वर्ष कोर्टात लढा देत आहे, कुठलाही राजकीय पक्ष आम्हाला सपोर्ट करत नाही आहे.
हे सगळे हिंदूच आहेत.
तुम्ही अतिरेक्यांसाठी रात्री दोन दोन वाजता कोर्ट ख- उघडता, तुम्ही राजकीय पक्ष नेत्यांसाठी रात्री दोन दोन वाजता कोर्ट उघडता, तर तुम्ही आमचे केस फास्ट ट्रॅक ट्रॅक कोर्टात का चालवत नाही आहे आणि आम्हाला न्याय का निवडून देत नाही आहे?
हिंदुत्वादी म्हणणारे सुद्धा.
बरं, हां,
दुसरं असं की आम्ही जे चौदा ऑगस्टला पहिल्यांदा इथे प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा सगळ्या राजकीय पक्षांना हिंदू महासंघाने खुलं इन्व्हिटेशन पाठवलं होतं की तुम्ही या, इथे खूप मोठी समस्या आहे. एरवी आपण लाडकी बहीण आणि लाडके भाऊ याच्या मागे सगळे राजकीय व्यक्ती पळतात, इथे तुम्हाला एक गट्टा मतदान दिसलं नाही का? आणि मला असं वाटतं की सगळेच उमेदवार अतिशय हुशार आहेत, पण एवढं माहीत असून सुद्धा जर तुम्ही पाठ फिरवताय तर वर सगळ्यांनी मिळून एकत्रित केलंय का हे सगळं गोष्ट? इतकी सो अवघड गोष्ट झाली आहे का ती? म्हणजे इथे तुम्हाला मतदानाला आत्ता संधी होती, तुम्ही जर इथं जर या लोकांसाठी केलं असतं तर राजकीय लोकांसाठी सगळं खुलंच होतं ना हे, पण तरी समजून उमजून तुम्ही दुर्लक्ष करताय, म्हणजे लोकांचे किती नुकसान करताय. तुम्हाला फक्त बहिणीच लाडक्या आहेत आणि भाऊच लाडके आहेत का? लाडके सिनियर सिटीजन होऊ शकत नाहीत का? ज्यांची अख्खी पिढी सिनियर सिटीजन होण्यात गेली, तरुण ते सिनियर सिटीजन, एवढे वर्ष हा लढा चालू आहे तरी एकाही राजकीय पक्षाला याच्याबद्दल संवेदना वाटू नये.
आमचं साधं म्हणणं आहे, येणाऱ्या कोणते सरकार असो, लाडकी ठेवीदार योजना सुद्धा राबवण्यात यावी.
यावर.
हे हे एवढंच नाही, दीड दोन लाख लोक नाही आहे maharashtra मध्ये, असे असंख्य बँका, असंख्य बिल्डर्स, असंख्य कॉन्ट्रॅक्टरनी असंख्य लोकांना बुडवले, त्यांचं कोणीतरी न्याय आली पाहिजे म्हणून हिंदू महासंघ याच्यामध्ये उतरलाय.
म्हणजे तर विषय किंवा प्रश्न जाती किंवा धर्माचा नाही, तर प्रश्न हा आमचं कुणी वाली आहे की नाही हा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अरुण मेहत्रे, zee 24 taas, Pune.